श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात ना, म्हणजे अशी काही माणसं असतात, अशी काही व्यक्ती असतात, ते व्यक्ती आपल्या मनाच्या खूप जवळ असतात. त्यांनी आपल्याला दुखवलं तर आपल्याला खूप त्रास होत असतो, पण त्यांनी तेच जर काही सुख आपल्याला दिलं, त्यांच्याकडून जर काही आनंद आपल्याला दिला तर आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक वेगळ्याच प्रतीची भावना तयार होत असते आणि काही अशा गोष्टी आपल्या आणि त्यांच्यामध्ये होतात. यामुळे काय होतं की ते व्यक्ती, तो माणूस आपल्यापासून थोडा दुरावतो, थोडासा लांब जातो. तर घरामध्ये असणारी भांडण म्हणा किंवा अनेक ज्या काही अडचणी असू द्या, आपल्या अनेक जे काही इश्यू असतात, ते अनेक जे काही प्रॉब्लेम्स असतात, यामुळे काय होतं की तो व्यक्ती दूर जातो. मग बघा, पती पत्नीमध्ये असणारं जे नातं आहे तर ते खराब होतं. मला अशा सुद्धा कमेंट येतात की पती पत्नी एकमेकांचं ऐकत नाही. त्यानंतर बघा, नवरा मुलांचं ऐकत नाही, मुलं नवऱ्याचं ऐकत नाही, नवरा बायकोचं ऐकत नाही. तर अशा गोष्टी आपल्यासोबत घडत असतात आणि ह्या गोष्टींचा आपल्याला खूप त्रास होत असतो. तर त्यामुळेच आजचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आपल्याला एक वस्तू आपल्या जवळ ठेवायची आहे, जेणेकरून जो व्यक्ती आपल्यासोबत बोलत नाही, त्याचबरोबर समाजामध्ये आपली जी काही मान प्रतिष्ठा आहे तर ती वाढवण्यासाठी. आणि बघा, आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नाही, आपल्याबद्दल समोरच्या व्यक्तीला पाहिजे तसं आकर्षण नसतं. तर त्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय तो करायचा आहे. समोरच्या व्यक्ती आपल्याला भेटावी, आपल्या आपल्याला भेटण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर बोलण्यासाठी तिच्या मनामध्ये एक तळमळ तयार व्हावी, यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण कशासाठी करत आहोत बघा, पती पत्नीतील नातं थोडंसं खराब झालेलं असतं तर ते ते चांगलं करण्यासाठी, त्याचबरोबर नवरा मुलं ऐकत नाही एकमेकांचं तर ते नातं त्यांचं चांगलं करण्यासाठी, बाहेरचेही अनेक लोकं असतात ते आपल्या ज जीवाच्या खूप जवळ असतात, तर ते सुद्धा जवळ करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. फक्त तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, मनामध्ये किंतु आणि परंतु येऊन देऊ नका. ज्यावेळेस मनामध्ये किंतु परंतु येतो तर त्यावेळेस त्याचे पाहिजे तसे फायदे हे आपल्याला मग होत नाही. त्यामुळे हा जो आजचा उपाय सांगणार आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय असतात तर ते आपल्याला फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून करायचे असतात आणि त्यावेळेसच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही सुतक पिरियड्समध्ये सुद्धा करू शकतात, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचा देवधर्म वगैरे नाही आहे, तर त्यामुळे सुतक पिरियड्स असेल तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे काही उपाय सांगत असते तर ते सुतक पिरियड्समध्ये केले तरीही चालत असतात. तुम्हाला नाही बरं वाटत आहे सुतक पिरियड्समध्ये करायला नाही केले तरी चालेल, कोणत्याही दिवशी करा, कोणत्याही वेळेला तुम्ही हे जे उपाय आहे ते ते करू शकता.
आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघूया. तर आता या उपायासाठी तुम्हाला एक कपडा लागणार आहे. कपडा कोणत्याही कलरचा तुम्ही घेऊ शकता. अगदी छोटासा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या उपायाच्यासाठी एक दोन वस्तू लागणार आहे. आता वस्तू कोणकोणत्या लागणार आहे? चिंचेमधील चिंचुका तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, तर त्या चिंचेमधील चिंचुका तुम्हाला लागणार आहे. तर तो किती, तर तीन चिंचुके तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर काळी मिरी, काळी मिरी जी आपल्या खडे मसाल्यामध्ये असते बघा, तर ती काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे आणि दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. काळी मिरी जी आहे तर ती तुम्ही चिमूटभर घेऊ शकता. दोन ते तीन लवंग घ्यायच्या आहेत. ह्या ज्या वस्तू तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा घेऊ नका. अखंड ज्या वस्तू असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगसुद्धा घेताना त्या फुलवाल्या लवंगच घ्या. काही वेलचींना, काही लवंगांना पुढे फूल नसतं तर त्या ज्या लवंग आहेत तर त्या तुम्ही घेऊ नका. आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर हे सर्व साहित्य तुम्हाला त्या कापडामध्ये ठेवायचं आहे आणि त्या साहित्यांवरती थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर तुम्हाला याची एक पोटली तयार करायची आहे. पोटली तयार केल्यानंतर रात्री झोपत असताना तुम्हाला ही जी पोटली आहे आपल्या उशाच्या खाली घेऊन झोपायची आहे आणि रात्री झोपल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने, ओम कामदेवाय विद्महे रतिप्रियाय धीमहि तन्नो अनग्न प्रचोदयात. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला रात्री झोपत असताना ही जी पोटली आहे प्रथम आपल्या हातावरती ठेवायची आहे आणि त्यानंतर हा जो मंत्र आहे तर एकशे आठ वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. कुठेही बसून तुम्ही म्हणू शकता. अगदी तुमचे जे कपडे तुम्ही झोपण्यासाठी टाकत असता तर त्यावरती बसायचं, मांडी घालून बसायचं. ही जी पोटली आहे उजव्या हातात ठेवायची आणि त्यानंतर रात्री झोपताना ही पोटली आपल्या उशाखाली आपल्याला ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही जर कुठे बाहेरला जॉबसाठी, कामासाठी वगैरे जात असाल तर पोटली सोबत घेऊन जायची आहे आणि परत रात्री आल्यानंतर आपल्या घरी आल्यानंतर ही जी पोटली आहे परत रात्री झोपताना आपल्या उशाजवळ ठेवायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला ही जी पोटली आहे बरोबर एक्केचाळीस दिवस आपल्या जवळ ठेवायची आहे. एक्केचाळीस दिवस आपल्या जवळ ठेवल्यानंतर तुम्ही बघाल की ज्या कोणत्या व्यक्तीबद्दल तुम्हाला असं वाटत आहे की त्या व्यक्तीचा हा उपाय करत असताना जी कोणती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. तो मंत्र जो मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि ही पोटली परत झोपताना आपल्या उशाखाली ठेवायची आहे. असं तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायचं आहे. आता बघा तुम्ही एक्केचाळीस दिवसामध्ये बघाल की जी कोणती व्यक्ती तुम्हाला असं वाटत आहे ना की आपल्यापासून लांब गेलेली आहे तर ती व्यक्ती तुमच्या जवळ यायला सुरुवात होईल.
घरामध्ये जर नवरा बायकोची भांडणं होत असतील तर ते भांडणं कमी होण्यासाठी मदत होईल, एकमेकांचे ते समजूतदारपणा वाढेल. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. मंत्र ज्या पद्धतीने सांगितला तर तो मंत्र अगदी व्यवस्थितपणे म्हणायचा आहे. मंत्र परत एकदा सांगते. ओम कामदेवाय विद्महे रतिप्रियाय धीमहि तन्नो अनघ्न प्रचोदयात. हा जो कामदेव गायत्री मंत्र आहे तर ह्या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हा जो कामदेवांचा मंत्र कशासाठी असतो तर आपल्यावरती कामदेवाची कृपा व्हावी आणि आपला जो कोणता साथीदार आहे आहे तर तो आपल्यावरती रुष्ट झालेला आहे, म्हणजे आपल्यावरती तो रुसलेला आहे, तर तो आपल्यावरती प्रसन्न व्हावा यासाठी हा जो कामदेवांचा मंत्र आहे तर तो म्हटला जातो. तर हा जो मंत्र आहे तर तो नक्की तुम्ही म्हणून बघा आणि एक्केचाळीस दिवसानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. वाहतं तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पाणी असेल तर तिथे विसर्जित करायचे आहे. आता तुम्ही हा जो उपाय आहे तुम्हाला वर्षभर फरक पडला आणि नंतर परत तुमच्यामध्ये भांडण वगैरे तयार व्हायला लागले तर परत वर्षानंतर तुम्ही जो हा उपाय आहे तो करू शकता. कधीही तुम्ही हा जो उपाय आहे किती वेळेसही तुम्ही करू शकता. तर नक्की हा जो उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. बघा, आपली जर श्रद्धा असेल, विश्वास असेल तर कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसते. प्रत्येक गोष्ट ही आपल्यासाठी शक्य होत असते. फक्त वस्तू घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका, कारण काय होतं मग त्या वस्तूंचा आपल्याला त्या उपायाचा फायदा होत नाही. इतके कष्ट आपण ह्या उपायांसाठी सेवेसाठी घेत असतो आणि मग जर त्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्याचे आपल्याला फायदे होत नाही. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा, याचा फायदा होईल. आता झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर काही अडचण या उपाय करण्यासाठी येत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.